श्रद्धा बाळासाहेब आंबेडकर, आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वंचित बहुजन आघाडीचा आरक्षण आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं.
लोकसभा विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी केलेल्या आरक्षणाच्या वक्तव्यावर आक्षेप घेत राहुल गांधींच्या विधानाला विरोध करत राहुल गांधींनी आणि Congress पक्षाने माफी मागावी या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने Congress नेत्यांच्या घरासमोर आंदोलन करण्यात आले. त्यामध्ये आमदार यशोमती ठाकूर, खासदार बळवंत वानखडे यांच्या घरासमोर वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत निदर्शने केली. यावेळी गाडगेनगर पोलिसांनी वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना अटकाव करत ताब्यात घेतलं. नंतर कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना गाडगेनगर पोलीस ठाण्यामध्ये आणण्यात आले.
राहुल गांधींनी आरक्षणासंदर्भात जे वक्तव्य केलं त्या वक्तव्याचा विरोध करत, त्याचा निषेध करत वंचित बहुजन आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी सर्व Congress नेत्यांच्या घरासमोर निदर्शनं करण्याचा ठाणलेला आहे. आज त्यांनी यशोमती आमदार यशोमती ठाकूर यांच्या घरासमोर निदर्शनं केले. गनेडीवाल लेआउट या परिसरात त्यांचं घर आहे, ज्या ठिकाणी त्यांनी निदर्शनं केले. मात्र गाडगेनगर पोलिसांनी त्यांना पकडून गाडगेनगर पोलीस स्टेशनमध्ये त्यांना सगळ्यांना घेऊन आलेले आहेत. या ठिकाणी हे सगळे पदाधिकारी कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया नेमकं त्यांचं काय म्हणणं आहे.
राहुल गांधी यांनी जे परवा स्टेटमेंट केलं मागच्या आठवड्यात, अत्यंत खेदजनक आहे आणि ते हेतू पुरस्पर आहे. कारण त्यांना कुठंतरी जे आरक्षण विरोधी लोक आहेत त्यांची मतं घ्यायची आहेत, त्यामुळे त्यांनी हेतू पुरस्पर हे केलेलं आहे. Congress सातत्यानं मग वर्गीकरणचा विषय असो, खाजगीकरणचा विषय असो, या सर्व विषयासाठी पूरक राहिलेली आहे आणि कथनी आणि करणीमधला फरक आहे. काल दीडशे लोक नवीन चंद्र रेड्डीच्या कॅबिनमध्ये जातात, आज आमचे वंचितच्या लोक ज्यावेळेस यशोमती ठाकूरच्या घराकडे निघालेत तर आम्हाला डिटेन करण्यात आलं. ही जी कथनी करणीमधली Congress चं स्वरूप आहे हे याच्यातून तुमच्या लक्षात येईल. म्हणून आमचा सातत्यानं बाबासाहेब आंबेडकरांचं जे आरक्षण स्थिर राहिलं पाहिजे या अनुषंगानंच त्यांचा सातत्यानं प्रयत्न राहिलेला आहे. त्या अनुषंगाची लढाई वंचित बहुजन आघाडी लढत आहे.
पण त्यांनी त्याच्यावर स्पष्टीकरणही दिलं होतं की त्यांनी म्हटलं की त्यांच्या आरक्षण संपवण्याबद्दल आम्ही बोललो नाही.
त्यांचं स्टेटमेंट जर तुम्ही ऐकलं असेल तर त्यात त्यांची जी लाईन आहे त्याला जर मी पुन्हा कोट करतो आहे की ते हेतू पुरस्पर स्टेटमेंट राहुल गांधींनी केलेलं आहे की कुठंतरी या निवडणुकीत त्यांना जे संविधान बचाववाले होते त्यांची मतं मिळालेली आहेत, आता संविधान विरोधी जे लोक आहेत त्यांची मतं घ्यायची आहेत, त्या अनुषंगाने स्टेटमेंट आहे.
मग आता तुमचं म्हणणं काय आहे नेमकं, तुमची मागणी काय आहे?
निश्चितच ज्या मोठ्या प्रमाणात बळवंत वानखडे असो, यशोमतीजी असतील, ज्या लोकांनी Congress ची मतं घेण्यासाठी जे लोक त्यांना आवडतात, गोडगोड वाटतात, मतं घेण्यासाठी तयार असतात आणि जेव्हा संविधान न्याय त्यांना देण्याचा, त्यांना हक्क देण्याची जेव्हा वेळ येते त्यावेळेस ते छुपजाऊ भूमिका घेतात, तीच आम्हाला उघडी करायची आहे. Rahul Gandhi, Congress, यशोमती सर्व बाहेर आलं पाहिजे. सत्य काय आहे? कारण का यांची जोपर्यंत इमेज बाहेर येणार नाही तेव्हा आमचे जे भोळे बाबळे लोक आहेत की नाही नाही बाबा संविधान वाचवणार यांनीच ठेका घेतलेला आहे, हे अजिबात चुकीचं आहे. त्यासोबत आजचं जे आंदोलन होतं, प्रत्येक महाराष्ट्रात प्रत्येक Congress च्या ऑफिसवर यशोमती ठाकूर या राष्ट्रीय नेते आहेत, त्या ए I C सीला सेक्रेटरी आहे, थेट मेसेज तिथपर्यंत जातो, म्हणून त्यांच्या घराला आज आमचा घेराव होता.
नुकतंच Congress पक्षाचे नेते Rahul Gandhi यांनी वक्तव्य जे केलेलं आहे की आरक्षण संपलं पाहिजे, पण आताच त्यांनी लोकसभे इलेक्शनला संविधान बचाव असा अजेंडा चालवून क- निवडणूक लढवली आणि आता ते बोलत आहेत की संविधान संपलं पाहिजे बा म्हणून, तर यांचा मागचा हेतू काय आहे हे आम्हाला जाणून घ्यायचं होतं. त्यांनी आम्हाला त्यांच्या घरपर्यंत जबाब विचारायला पोहोचू दिला नाही, आम्हाला मध्येच डिटेन करण्यात आलेलं आहे. आम्हाला त्यांचं करून उत्तर हवं आहे की त्यांचा अजेंडा काय, ते भोळ्या भाबड्या सर्वसामान्य नागरिकांना का फसवत आहेत?
माननीय खासदार बळवंतजी वानखडे यांनी आरक्षण बचाव आणि संविधान बचावच्या नावावरती जे समाजाचा विश्वासघात करून खासदारकी आणली आणि जेव्हा आरक्षण संपवण्याचे त्यांचे नेते वक्तव्य करतात त्याचा ते जबाबसुद्धा विचारू शकत नाही. त्या संदर्भात आज आम्ही निषेध करण्यासाठी खासदार साहेबांच्या घरावरती आम्ही आंदोलने केली आहेत आणि यशोमती ताईंच्या पण घरावरती आम्ही आंदोलने केली आहेत. आज वंचित बहुजन आघाडी मार्फत आम्ही त्यांच्या वक्तव्याचा निषेध करतो.